An exclusive collection of diamond jewelry by P N G.
खरं तर स्त्री शक्ती संवाद यात्रा हा शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महिला आघाडीला दिलेला कार्यक्रम आहे. या माध्यमातून शिवसेनेच्या आमच्या आधारस्तंभ असलेल्या सन्माननीय रश्मी वहिनीसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला आघाडीच्या पंधरा टीम राज्यभर गेल्या पंधरा दिवस फिरतायत आणि केवळ या फिरण्याच्या माध्यमातून सगळ्याच महिला आघाडीचं आत्तापर्यंत त्यांनी जे काम केलेलं आहे, संकटाच्या काळातही ही महिला आघाडी अतिशय खंबीरपणे शिवसेनेच्या पाठीमागे ठामपणे उभी आहे आणि त्या माध्यमातून ह्या महिला आघाडीने गेले वर्षभर, गेले अनेक दिवस सातत्याने प्रत्येक उन्हाळ्या पावसाळ्यात ज्या पद्धतीनं शिवसेनेला साथ दिले त्या संदर्भात या सगळ्या महिला आघाडीला भेटणं, महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या संदर्भात काही नवनियुक्त्या आहेत त्या संदर्भातलं आढावा घेणं आणि त्याचबरोबर आपले पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब यांनी कोरोना काळात जे काही काम केलं, किंबहुना मुख्यमंत्री म्हणून अडीच वर्षाच्या कालखंडात जे महाराष्ट्र हिताचं काम केलं त्यासाठी संपूर्ण राज्यातील जनता, मग ती कोणत्याही धर्माची असो, कोणत्याही जातीची असो, कोणत्याही पंथाची असो, आणि एवढंच नव्हे तर आज समाजामध्ये स्वतःला इंटेलेक्च्युअल म्हणारे म्हणणारी माणसंसुद्धा शिवसेनेकडे आकृष्ट होत आहेत. या माध्यमातून या प्रवाहात येणाऱ्या ज्या काही महिला आहेत त्या महिलांचं या प्रवाहात त्यांना समाविष्ट करून घेणं आणि योग्य पदांच्या माध्यमातून त्यांच्यावरती काही जबाबदारी सोपवणं असा एकंदरच या संपूर्ण स्त्री शक्ती संवाद यात्रेचा आमचा हेतू होता. या माध्यमातून आमची चौघींची टीम ही पाच जिल्ह्यासाठी निवडण्यात आली होती. मी स्वतः डॉक्टर ज्योती ठाकरे, शिवसेनेची उपनेता आणि महिला समन्वयक, माझ्याचबरोबर आहेत त्या शिवसेनेच्या उपनेत्या माझ्या सहकारी छायाताई शिंदे, त्याचबरोबर माझ्यासोबत आहेत त्या रोशनी कोरे गायकवाड ज्या मुंबईच्या संपर्क संघटक आहेत आणि माझ्यासोबत आहेत आमच्या टीममध्ये त्या आमच्या मुंबईच्या माजी नगरसेविका आणि त्याचबरोबर विभाग संघटिका संजनाताई मुणगेकर. आम्ही आत्तापर्यंत सुरुवातीला सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या या स्त्री शक्ती संवाद यात्रेची सुरुवात आम्ही आपल्या अखंड हिंदुस्थानचं दैवत म्हणून, गोरगरीब आणि सर्वसामान्य जनतेचं दैवत म्हणून ज्यांच्याकडे पाहतो त्या विठुराया चरणी आणि आदिमाया आदिशक्ती असलेल्या आमच्या रुक्मिणी मातेच्या चरणी आम्ही लीन होऊन या स्त्री शक्ती संवाद यात्रेला सुरुवात केली.
पंढरपूरच्या आमच्या सगळ्या विधानसभेचा आढावा घेतल्यानंतर आम्ही सोलापुरातल्या उर्वरित विधानसभांचा आढावा घेतला. त्यानंतर आम्ही तिथून आलो ते धाराशिव जिल्ह्यामध्ये. धाराशिव जिल्ह्यामधल्या सगळ्या विधानसभा निहाय महिला पदाधिकाऱ्यांच्या कार्याचा आढावा घेऊन आम्ही पुढे सातारा जिल्ह्यात आलो. साताऱ्यानंतर सांगली आणि आता आम्ही आज आलेलो आहोत ते कोल्हापूर. खरं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कालपासूनच स्त्री शक्ती संवाद यात्रा दौरा सुरू आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या सगळ्याच संवाद यात्रेच्या दरम्यान आम्हा सगळ्यांना मिळतोय. महिलांचं काम करण्याची जी वृत्ती आहे, झोकून काम करण्याची वृत्ती आहे आणि त्याचबरोबर या कठीण काळात अतिशय ठामपणे आपल्या पक्षाच्या विचारावर निष्ठा ठेवून शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे त्यांचे हात बळकट करण्यासाठी आजही सगळी महिला आघाडी राज्यातली अतिशय तत्परतेने काम करते आणि या संपूर्ण दौऱ्यात आम्हाला त्याचा प्रतिसाद चांगल्या पद्धतीनं मिळाला, तो परिचय झाला आणि त्या माध्यमातून या सगळ्या महिला शक्तीचं अभिनंदन करणं हाही या स्त्री शक्ती संवाद यात्रेचा उद्देश होता. खरं तर आज ह्या कोल्हापूरची तीन विधानसभा आम्ही या ठिकाणी घेतोय, म्हणजे उत्तर असेल कोल्हापूर उत्तर, कोल्हापूर दक्षिण आणि करवीर या तीन विधानसभांचा आढावा झाला की मग संध्याकाळी आम्ही अंबाबाईच्या चरणी लीन होऊन या स्त्री शक्ती संवाद यात्रेची सांगता करणार आहोत.
खरं तर महाविकास आघाडीमध्ये अजूनही जागा वाटप झालेले नाही, पण येणाऱ्या विधानसभेमध्ये महिलांना जास्त संख्या मिळावी त्यासाठी काय प्रयत्नशील असणार आणि कोल्हापूर उत्तरमध्ये काय महिला उमेदवार असणार काय?
खरं तर हा प्रश्न आणि या प्रश्नासंदर्भातली जी काही माहिती आहे तो सन्माननीय पक्षप्रमुख आणि आमचे वरिष्ठ नेते आपल्याला देतीलच, परंतु आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना ही माहिती नक्कीच आहे की महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये ज्यांनी जी जागा आधी जिंकली त्याची ती जागा, पण त्याचबरोबर ज्या ठिकाणी ज्याची जिंकण्याची क्षमता जास्त आहे, ज्याची जिंकण्याची पात्रता जास्त आहे, त्याही पक्षाला कदाचित आधी जिंकलेली एखाद दुसरी जागा फेरबदल अशा पद्धतीचा होऊ शकतो. मात्र या संदर्भातला सर्व अधिकार हा शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे, राष्ट्रवादीचे सन्माननीय शरदचंद्रजी पवार आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते जे आहेत ते घेतील आणि त्या संदर्भातला निर्णय लवकरच कळवतील. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं जे काही सूत्र आणि तंत्र हे आता सुरू आहे. मला वाटतं मातोश्रीवरती सातत्यानं या संदर्भात शिवसेनेच्या संदर्भातल्या बैठकांचं आयोजन केलेलं आहे. या माध्यमातून शिवसेनेच्या ज्या जागा आम्ही आधी जिंकलेल्या आहेत आणि त्याचबरोबर ज्या ठिकाणी शिवसेनेची ताकद वाढलेली आहे, वाढते, अशा ठिकाणी जे उमेदवार आहेत त्या संदर्भातल्या उमेदवारांची चाचपणी करणं, त्यांची माहिती घेणं, त्यांच्या कार्य अहवालाचा विस्तृत विचार करणं, तपशीलवार माहिती घेणं, या सगळ्याच गोष्टी मातोश्रीवर सन्माननीय वरिष्ठ नेते आणि पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून होत आहेत. आणि आपण जो विचार या ठिकाणी प्रकट केला की महिलांच्या संदर्भातल्या विधानसभेच्या जागा, हो, ज्या ठिकाणी गेले अनेक वर्ष या स्त्री संघटनेमध्ये काम करणाऱ्या आमच्या महिला रणरागिणी, कारण आमच्या हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी महिलांना रणरागिणी असं संबोधलं, असं कोणत्याही दुसऱ्या पक्षात संबोधलं नाही. कारण निदर्शनं असो, आंदोलनं असो, मोर्चे असो, प्रत्येक संघर्षाच्या काळात ही स्त्री शक्ती, ही महिला आघाडी सातत्यानं पक्षाच्या बरोबर आहे आणि त्यामुळे सदैव अग्रेसर राहिलेली आहे. या अनुषंगानं पक्षकार्यामध्ये स्वतःला झोकून घेऊन काम करणाऱ्या, स्वतःचं नेतृत्व पुढे आणणाऱ्या काही महिला काही विधानसभेमध्ये खरोखरच आहेत आणि त्या अनुषंगाने त्याचेही अहवाल सन्माननीय पक्षप्रमुखांना गेलेले आहेत. या संदर्भातल्या ज्या काही गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचल्या त्यासुद्धा या आढावा आणि अहवालाच्या निमित्तानं सन्माननीय पक्षप्रमुखांपर्यंत पोहोचवणं हा सुद्धा या यात्रेचा भाग आहे. आणि मला खात्री आहे, शिवसेना हा पक्ष नेहमीच महिलांचा सन्मान करणार आहे, शिवसेना हा पक्ष नेहमीच सर महिलांना संधी देणार आहे, त्यांचा गौरव करणार आहे. त्यामुळे त्यांच्या कर्तृत्वाला संधी या विधानसभेमध्ये नक्कीच मिळेल याची आम्हाला खात्री आहे.
महिलांवरील अत्याचारात दिवसेंदिवस वाढ होते, कुठेतरी सरकार महिलांना सुरक्षा देण्यास कमी पडते, काय वाटते तुम्हाला?
मी सातत्याने पत्रकार बंधूंचं नेहमी कौतुक करते, कारण ज्या वेळेला तुम्ही प्रश्न विचारता त्यावेळेला अर्ध उत्तर तुमच्या प्रश्नातच तुम्ही दिलेलं असतं, तसं आताही आपण केलेलं आहे. हे खरं आहे की गेल्या अडीच वर्षात म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार पायउतार, त्याच्यानंतर ज्यांनी स्वतःला खूप आम्ही महिलांच्या बाजूने आहोत, हिंदुत्ववादी आहोत आणि बऱ्याच काही पोकळ घोषणा देऊन ते सत्तेवर बसले, या सगळ्यांचा विचार जर आपण केला तर आपण सगळेजण पाहतो गेली अडीच वर्षामध्ये महिलांवर त्या अत्याचाराचं प्रमाण अतिशय वाढलेलं आहे. पण दुर्दैव या गोष्टीचं वाटतं की महिलांच्या बरोबर आज कोणत्याही प्रकारचं वय हे अत्याचार करणारे नराधम पाहत नाही. ती बालिका आहे, ती युवती आहे, ती महिला आहे, की अगदी पंच्याऐंशी वर्षाची वृद्धा आहे. आणि या संदर्भातले अनेक अत्याचाराचे प्रसंग, अनेक अत्याचाराच्या घटना या सातत्याने मीडियाच्या माध्यमातून आमच्यासमोर येत आहेत. पण या वाढलेल्या घटनांच्या माध्यमातून हे खरं आहे की कुठेतरी जो सरकारचा वचक असायला हवा, गृहमंत्री म्हणून कायदा आणि सुव्यवस्था याच्यावर त्यांचा वचक असायला हवा, हा कुठेतरी कमी पडताना दिसतोय. कारण आमचे सर्वसामान्य जनता ज्याप्रमाणे म्हणते एक फूल आणि दोन हाप या पद्धतीचं सरकार जे आज राज्यामध्ये आहे, हे सरकार आणि या सरकारमधले एक मुख्य आणि दोन उप हे सातत्यानं श्रेय घेण्याच्या पाठीमागे लागलेले आहेत. मग ती कोणतीही योजना असो, त्यामध्ये माझं श्रेय कसं जास्त आहे, मीच कसा चांगला काम करतो, आणि या श्रेयवादाच्या पाठीमागे या सर्वसामान्य जनतेच्या सुरक्षेकडे, विशेषतः महिलांच्या सुरक्षेकडे सरकारचं अक्षम्य दुर्लक्ष होत आहे, ही बाब आपल्याला म्हणजे मान्य करावीच लागेल. पण त्याचबरोबर हे सगळं होण्याच्या पाठीमागे जे काही कायदा सुरक्षाची सुव्यवस्था यंत्रणेचे तीन तेरा वाजलेले आहेत आणि ते नियमित पटरीवर आणण्यासाठी आपले राज्याचे गृहमंत्री अपयशी ठरतात आणि त्याचबरोबर केंद्राच्या गृहमंत्र्यांचंही पाहिजे तेवढं लक्ष आमच्या संपूर्ण देशात नाही, हे खेदाने म्हणावंसं वाटतं.